नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, मी पल्लवी चिंचवडे आणि तुम्ही पाहताय organickatta. ऑर्गॅनिक कट्ट्यावर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. मंडळी, कापूस हे महाराष्ट्रातील आणि त्यातल्या त्यात विदर्भ आणि मराठवाड्यातील एक महत्त्वाचं नगदी पीक आहे. परंतु या पिकावरती गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव हा सर्वज्ञात आहेच, पण त्यासोबतच रसशोषक किडींचा प्रादुर्भाव देखील मोठ्या प्रमाणावर पाहायला मिळतो. या किडींचं, कापसावर येणाऱ्या किडींचं सेंद्रिय पद्धतीने व्यवस्थापन कसं करायचं हे आज आपण आपल्या ऑर्गॅनिक कट्ट्यावरती सविस्तरपणे पाहणार आहोत. मंडळी, पहिल्यांदाच हा व्हिडिओ पाहत असाल आणि अजूनही ऑर्गॅनिक कट्ट्याला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करून घ्या, कारण सेंद्रिय शेतीतील पिकांची आणि प्रमाणीकरणाची माहिती देणारे व्हिडिओ आपल्यापर्यंत सहजपणे पोहोचत राहतील. तर चला पाहूया. कापसावरती साधारणपणे रसशोषक किडींमध्ये पांढरी माशी असेल, मावा, तुडतुडे या किडींचा प्रादुर्भाव पाहायला मिळतो. तर यासाठी आपल्याला नेमकं काय करायचं आहे, तर रसशोषक किडींचा नियंत्रण मिळवण्यासाठी आपल्याला सापळा पिकांचा वापर करायचा आहे. या सापळा पिकांमध्ये मग झेंडू असेल, चवळी असेल, मका, ज्वारी, बाजरी, आंबाडी यासारख्या पिकांचा वापर करता येतो. कापसाच्या 8 ते 10 ओळीनंतर 1 ते 2 ओळी आपल्याला सापळा पिकाच्या लावायच्या आहेत, कारण की सापळा पिकांवरती या किडींचा, रसशोषक किडींचा पहिल्यांदा अटॅक होतो आणि नंतर कापसावरती होतो. त्यामुळं कापसाचं या रसशोषक किडींपासून आपल्याला सहजपणे नियंत्रण मिळवता येतं आणि ही अगदी नैसर्गिक पद्धत आहे. यामुळे आपल्या पिकाला, जमिनीला, वातावरणाला कोणताही धोका होत नाही. त्यानंतर मंडळी, अगदी सुरुवातीपासूनच आपल्याला एकरी 15 ते 20 पिवळे निळे चिकट सापळे वापरायचे आहे. पिवळे निळे चिकट सापळे वापरल्यामुळे या रसशोषक किडी या त्या सापळ्यांना किंवा त्या पुठ्ठ्यांना चिटकून राहतात आणि किडींचं नियंत्रण हे आपल्याला सहजपणे करता येतं. परंतु हे पिवळे निळे चिकट सापळे लावत असताना जी काही पिकाची उंची आहे त्या पिकाच्या उंचीपेक्षा अर्धा ते 1 फूट उंचीवरती असावं हे लक्षात ठेवावं. त्याचा गम निघून गेल्यानंतर त्याला पुन्हा एकदा गमचं किंवा डिंकाचं पेस्टिंग करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यानंतर मंडळी, कोणत्याही पिकावरती रोग आणि कीड आल्यानंतर उपाययोजना करण्यापेक्षा अगोदरच जर प्रतिबंधात्मक उपाययोजना केल्या तर अगदी अतिशय फायदेशीर ठरतं. त्यामुळं कापसावरती आपल्याला दर 10 ते 15 दिवसांनी निंबोळी अर्क आणि दशपर्णी अर्काच्या आलटून पालटून फवारण्या या घ्यायच्या आहेत. त्यामुळे रसशोषक किडींचं नियंत्रण हे अगदी सहजपणे करता येतं. त्यानंतर रसशोषक किडींचं जे काही प्रादुर्भाव आहे ते जास्त होण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे शेतामध्ये तण असणं. तर आपलं शेत तणविरहित ठेवणं, तणांचं चांगल्या प्रकारे नियंत्रण करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. तर मंडळी, यासोबतच रसशोषक किडींचं प्रादुर्भाव जर रोखायचा असेल तर आपल्याला हळद अर्क आणि ताकाचा वापर करायचा आहे. आता हे हळद अर्क आणि ताक नेमकं कसं तयार करावं आणि कसं वापरावं हे आपण येणाऱ्या पुढील काही व्हिडिओंमध्ये पाहूयाच. त्यासोबतच जर या उपायांचा वापर करून, या उपाययोजना करून जर रसशोषक किडींचं नियंत्रण झालं नाही तर अशा वेळेस आपल्याला बिव्हेरिया बॅसियाना या बुरशीची फवारणी करायची आहे. यामुळे रसशोषक किडींचं हे नियंत्रण आपल्याला करता येतं.
मंडळी, आता आपण पाहिलं रसशोषक किडींचं नियंत्रण कसं करायचं. त्यानंतर कापूस पिकाला सर्वात जास्त त्रास देणारी कीड म्हणजे गुलाबी बोंडाळी. या गुलाबी बोंडाळीचं नियंत्रण कसं करायचं हे पाहूया. या गुलाबी बोंडाळीच्या नियंत्रणासाठी आपल्याला कामगंध सापळ्यांचा वापर करायचा आहे. कामगंध सापळ्यांना इंग्रजीमध्ये फिरोमेन ट्रॅप असं म्हणतात. तर या कामगंध सापळ्यांमध्ये आपल्याला पेक्टिनो लूर वापरायचा आहे. आता हा ल्यूर आपल्याला दर 15 ते 20 दिवसांनी किंवा त्याचा वास गेल्यानंतर बदलायचा आहे, कारण की बऱ्याच वेळा शेतकरी आपल्या शेतामध्ये सुरुवातीला कामगंधे सापळे लावून देतात, पण त्यानंतर त्याचा कुठलाही परिणाम किंवा कुठलाही फायदा झाल्याचं न झाल्याचं आपल्याला सांगतात. त्यामुळे त्याच्यामध्ये त्या लूरचा वास किती आहे, तो ॲक्टिव्ह आहे किंवा नाही हे तपासणं आणि तो बदलत राहणं हे फार महत्त्वाचं आहे. पिवळ्या निळ्या चिकट सापळ्यांप्रमाणेच या कामगंध सापळ्यांची उंची देखील अर्धा ते 1 फूट उंच ही आपल्या शेतामध्ये असायला पाहिजे. जसं जशी पिकाची हाईट वाढत जाईल तसं तसं आपल्याला या कामगंध सापळ्यांची जी काही उंची आहे, पिवळ्या निळ्या चिकट सापळ्यांची जी काही पिवळ्या निळ्या चिकट सापळ्यांची जी काही उंची आहे ती आपल्याला वाढवत जायची आहे. मंडळी, याआधी पाहिलेल्या आपण उपायांचा वापर करून जर गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव हा नियंत्रणात आला नाही तर अशा वेळेस आपल्याला बॅसिलस थुरिंजिनेसिस 3 मिली प्रति लिटर पाणी या प्रमाणात घेऊन फवारणी करायची आहे. यासोबतच सुडोमोनस फ्लोरोसन्स आणि ट्रायकोडर्मा हर्झिनियम या बुरशींचा आपल्याला 10 ग्रॅम प्रति लिटर पाणी या प्रमाणात घेऊन फवारणी करायची आहे. तर अशा पद्धतीने या नैसर्गिक सेंद्रिय पद्धतींचा वापर केल्यामुळे आपल्याला आपल्या पिकांचं संरक्षण करता येतं, पर्यावरणाचं आणि मातीचंही संवर्धन होतं. तर मंडळी, आपण आपल्या पिकामध्ये कोणत्या सेंद्रिय पद्धतींचा वापर करून किडींचं नियंत्रण करता हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सेंद्रिय शेती करणाऱ्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायला विसरू नका. तर चला भेटूया अशाच माहितीपूर्ण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.